जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. अमरावतीला तिकडे उत्तरेत यती नरसिंहानंद सरस्वती यांनी जे वक्तव्य केलं आहे, जे काही वक्तव्य त्यांनी केलं असेल, ज्याचे पडसाद उमटले तिकडे डासनाला वगैरे वगैरे, पण इथे अमरावतीला जिथे महाविकास आघाडीचा खासदार निवडून आलेला आहे त्या मतदारसंघामध्ये नागपुरी गेटजवळ, नागपुरी गेट पोलीस स्टेशनला हजारोच्या संख्येने उन्मादी रानटी जमाती जमा होतात, जिहादी वृत्तीची लोकं तिथे जमा होतात आणि पोलीस ठाण्यावर दगडफेक करतात. बरं, विषय कुठला आहे? उत्तर प्रदेशातला. दगडफेक कुठं होती आहे? अमरावतीमध्ये. आणि त्या दगडफेकीमध्ये एकवीस पोलीसकर्मी जखमी होतात. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे बघा की याची कुठं बातमीही बनत नाही, कुठं प-, प-, वृत्तवाहिन्यांमध्ये येत नाही, कुठं प्रसारमाध्यमावर येत नाही. अशा पद्धतीच्या बातमी आणि या बातमी संदर्भात आमच्यासारखी लोकं बोलायला गेली तरी सुद्धा पोलीस प्रशासन त्यांच्यावर बंदी आणण्याचा, त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते. काय तर समाजाचं वातावरण गढूळ होईल. आपल्या मी पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो की मी पोलीस प्रशासनाने सुद्धा अशा पद्धतीची दहशत माजवणं बंद करावी. हे मी प-, प्रथमतः त्यांना सांगू इच्छितो की जे काही लोक प्रामाणिकपणे अशा पद्धतीच्या घटना प्रचारित आणि प्रसारित करतात त्यांचा उद्देश समाजाला भडकवणे असतो असा नाही, समाजाला जागृत करणे हा त्याच्या मागचा उद्देश असतो. त्या काळामध्ये, ज्या काळामध्ये प्रसारमाध्यमं होती, समाज माध्यमं नव्हती, मोबाईल नव्हते, नेटवर्क नव्हतं, त्या काळामध्ये कित्येक बळी केवळ माहितीच्या अभावी गेलेले आहेत. लक्षात घ्या, त्या भागात कुणी जाणार असेल, कोणाला काही काम असेल, असे कित्येक बळी गेलेले आहेत ज्यांना माहितीच नाही की समोर तिथे कर्फ्यू लागलेला आहे, कुठे दंगल झालेली आहे. आमच्या माझ्या नात्यात एक घटना घडली होती की अकोट येथे दंगल झाली होती आणि तिथे काही अंतरावर एक लहानसं गाव होतं, त्यांनी एक वाहन घेतलं होतं. ते वाहन ते गजानन महाराजांच्या दर्शनासाठी ते वाहन घेऊन जात असताना त्या दंगलीच्या मध्ये ते शिकार झाले. बाप आणि मुलगा, त्यामध्ये, अ, दोघांनाही गंभीर जखम झाली, दोघांपैकी एक वारलं, घराचा आधार गेला. ही घटना आमच्यासोबत घडलेली आहे. त्यामुळे समाजाच्या अमुक एका भागामध्ये अशा पद्धतीचा हिंसाचार झालेला आहे. ही घटना तुम्ही सुद्धा प्रसारमाध्यमांनी प्रसारित करायला हवी. उगाच वातावरण शांत ठेवायचं आहे, अफवा पसरवू नका, अशा करून करून हे पोलीस प्रशासनच स्वतः इतकं दहशत निर्माण करतं की त्याला काही मर्यादा नाही. आणि त्यानंतर जर का तशा तडाख्यात जर कोणी सापडलं किंवा तशा पद्धतीचं षडयंत्र सगळीकडे चालू, एका ठिकाणी दंगल झाली की ही जिहादी वृत्ती काय करते, सर्वत्र तशा पद्धतीची तयारी करते. अरे लोकं तयारीत राहतील ना, लोकं मानसिकरित्या प्रिपेअर राहतील, कुठं जायचं कुठं जायचं नाही, काय करायचं, कशा किती वाजेपर्यंत घरी परत यायचं, हे लोकांना अलर्ट करायला नको का? हे कसली दहशत माजवताय तुम्ही? हा सगळ्यात मोठा माझा प्रश्न आहे की कोणीही या दंगलींबद्दल बोलू नका, कोणीही त्याच्याबद्दल प्रचार प्रसार करू नका. सर्वप्रथम हे बंद झालं पाहिजे. सामान्य लोकांपर्यंत ही बातमी गेलीच पाहिजे की कशा पद्धतीने महाविकास आघाडीची सत्ता असलेल्या, त्यांचे खासदार असलेल्या त्या भागांमध्ये कशा पद्धतीनं हे निवडून आलेली यांची जी लोक आहेत या अशा वृत्तींना पाठीशी घालत या अशा पद्धतीच्या ज्या दंगली होत आहेत, अशा पद्धतीचे जे जेही काही उपद्व्याप होत आहेत या जिहादी संघटनांकडून, त्या संघटना आणि ती लोकं कशा पद्धतीने उन्माद करत आहेत, ही लोकं ही गोष्ट सामान्य लोकांना समजायला हवी, त्यांना माहिती व्हायला हवी, त्याचा प्रचार प्रसार व्हायला हवाच. आणि कशासाठी असतात वृत्तवाहिन्या, कशासाठी असतात प्रसारमाध्यमं, त्याच्यासाठी असतात ना. जर ते त्यांचं काम प्रामाणिकपणे करत नसेल तर कोणाला तरी करावंच लागेल. मी पाहिली बातमी, मी शोधली, बऱ्याच बऱ्याच ठिकाणी मी ही बातमी शोधली, ही बातमी मला सापडली नाही. जी काही माहिती आलेली आहे ती समाज माध्यमांच्याच आधारे आलेली आहे, तिथल्या स्थानिक लोकांच्या माध्यमातूनच ती माहिती आमच्यापर्यंत पोहोचते. हे दुर्दैवी आणि वाईट गोष्ट आहे. पहिला हा विषय. दुसरी गोष्ट म्हणजे की यती नरसिंहानंद सरस्वती काय बोललेत त्याचे पडसाद इथे अमरावतीमध्ये उमटत आहेत. ही जी दहशत माजवण्याचा हा जो दुसरा प्रकार आहे, हा जो सगळ्यात मोठा प्रकार आहे, सर तनसे जुदा ही जी वृत्ती आहे, ही जी दिवसेंदिवस फोफावत आहे, वाढत आहे, ज्या पद्धतीने मोठमोठ्या झुंडी जमा होऊन ज्या पद्धतीने दहशत माजवण्याचा प्रयत्न करत आहेत, ही दहशत कधीपर्यंत चालणार आहे, कुठपर्यंत चालणार आहे, या दहशतीमध्ये केव्हापर्यंत लोकांनी जगायचं आहे, याचं एकदाचं आम्हाला काय ते उत्तर मिळालं पाहिजे. तुष्टीकरणाचं राजकारण, लांगुल चालनाचं राजकारण हे इतक्या टोकाचं झालेलं आहे, इतक्या चरमसीमेवर पोहोचलेलं आहे की त्याला काही मर्यादा नाही आहे. एकदा सर्वत्र आपण जर का बघितलं की ज्या पद्धतीने डाव्या वामपंथी शक्ती या जिहादी वृत्तींना पाठीशी घालतात आणि समोर येतात, कित्येक ठिकाणी तुम्ही बघा, कित्येक ठिकाणी कुठलीही घटना घडली. आता अमरावतीमध्ये एक घटना घडलेली आहे, त्या अमरावतीमध्ये एक मी चित्र तुम्हाला दाखवतो इथे. त्या मुलीचा चेहरा आणि तिचं नाव मी सांगणार नाही. त्या मुलीचं वय बारा वर्ष आहे. त्या बारा वर्षाच्या मुलीला हा मुलगा पळून घेऊन गेलेला आहे. हा मुस्लिम म्लेंछ मुलगा आहे, यवन आहे. हे सांगणं इथे याच्यासाठी गरजेचं आहे की love jihad सारखा कुठलाही प्रकार अस्तित्वात नाही अशी मान्यता असलेले आमचे महाविकास आघाडीचे मोठमोठे नेते आहेत, ज्यामध्ये सुप्रियाताई सुळे सुद्धा आहेत की मैं मुझे love jihad पता नहीं है, मुझे एक तो लव पता है और एक जिहाद पता है, दोनों भी बहुत अच्छे हैं म्हणते, love jihad क्या होता है मुझे नहीं पता. हे काय वृत्ती आहे? काय बारा वर्षाची मुलगी, तेरा वर्षाची मुलगी, अकरा वर्षाची मुलगी, मध्यंतरी ते गीता नावाच्या एका अकरा वर्षाच्या मुलीसोबत एका अशाच जिहादी वृत्तीच्या मुलाने लग्न केलं. त्या लग्न केल्यानंतर त्याच्यावरचे मला कमेंट्स आल्या, स्क्रीनशॉट्स आले की कशा पद्धतीनं इतर मुस्लिम युवक त्याला प्रोत्साहित करत आहेत आणि त्या गीताला भाभी भाभी म्हणत आहेत. अकरा वर्षाची मुलगी यांना भाभी वाटते. अकरा वर्षाच्या मुलीसोबत त्यानं निकाह केला तर त्याला त्याच्यासाठी त्यांच्यासाठी ती भाभी झाली. अकरा वर्ष, बारा वर्ष, तेरा वर्ष ह्या वयाच्या मुली पळवून नेण्याच्या वृत्तीला तुम्ही काय म्हणाल? हे काय पळवून न्यायचं वय आहे का? आणि अशा पद्धतीने घडत असलेल्या घटना समाजामध्ये ज्या प्रचंड प्रमाणात आहेत, बदनामीच्या भीतीने आणि कधी कधी प्रसारमाध्यमांनी साथ न दिल्यामुळे हे सुद्धा प्रकरण समाज माध्यमांवरच मुलं मुलांनी जे लोक घाबरत नाहीत, जे लोकांना लढण्याची ज्यांच्यामध्ये वृत्ती आहे, प्रवृत्ती आहे, त्याच पद्धतीची मुलं हे प्रकार सुद्धा समाज माध्यमावर आणण्याचा प्रयत्न करतात. त्या गोष्टींची शहानिशा झाल्यानंतर त्या गोष्टी प्रकाशित होतात, पण त्या तितक्या लोकांपर्यंत पोहोचू शकत नाहीये. लक्षात घ्या, love jihadच्या केसेस ज्यांना दिसत नाहीत डोळ्यांनी, अरे कुठं घडलंय. आता मी नेहमी ते मंचरचं एक उदाहरण देत असतो. त्या मुलीची जी परिस्थिती होती, त्या मुलीचा जो चेहरा होता, जे ती ज्या पद्धतीने ती घाबरलेली होती, ज्या लोकांना असं वाटतं की love jihad वगैरे काही नसते, त्या मुलीची त्यांनी त्यांनी ती व्हिडिओ क्लिप तरी बघायला पाहिजे होती, कशा पद्धतीनं तिला राबवलं गेलं.
एक मुलगी आम्ही कोंढव्यातून सोडून आणली होती. मी हे उदाहरण बऱ्याचदा दिलेलं आहे. त्या मुलीच्या डोळ्याखाली काळं होतं, अत्यंत सुस्वरूप सुंदर मुलगी होती आणि ती सांगत होती कशा पद्धतीने कोयत्याचा धाक दाखवून तिला मांसाहार करायला भाग पाडला जायचं, कशा पद्धतीने तिनं बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. ते बघून मला आश्चर्यही वाटलं आणि दुःखही झालं. दुःख या गोष्टीचं झालं की आपल्या मुली या पाशात अडकतात कशा, आणि आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की ह्या सगळ्या गोष्टी समाजामध्ये घडत आहेत, आपल्याला दिसत आहेत, आपल्याला माहिती आहेत, तरीसुद्धा केवळ तुष्टीकरणासाठी, केवळ लांगुल चालन म्हणून, केवळ मतांच्या राजकारणासाठी, मताधिक्य मिळवण्यासाठी, राजकारणाचा भाग म्हणून आपल्याला कुठला तरी आपले वरिष्ठ सांगतायत, त्यांच्या आज्ञेचं पालन करायचं आहे म्हणून धर्मासोबत इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये गद्दारी करून तुम्ही अशा घटनांकडे दुर्लक्ष करता म्हणता love jihad प्रकारच अस्तित्वात नाही, अशा काही घटनाच घडत नाहीत. आणि या सगळ्या घटनांना पाठीशी घालण्याची जी वृत्ती आहे ती वृत्ती या सत्तर वर्षामध्ये इतकी फोफावलेली आहे, इतकी वाढलेली आहे की त्याला काही मर्यादा नाही. समस्या अशी आहे की हिंदूंचं मत हे काही हे एकत्रित मत नसतं, गठ्ठा मत नसतं. त्यामुळे हिंदूंना मत म्हणून किंमत नाही आहे. मत म्हणून किंमत नसल्यामुळे आपण कधीच गव्हर्नमेंटसोबत बार्गेनिंग करू शकत नाही, मोलभाव करू शकत नाही, आपण कधीही भाव करू शकत नाही. ज्या पद्धतीने मुसलमान बार्गेनिंग करतात गव्हर्नमेंटसोबत, कारण की त्यांना माहीत आहे की त्यांच्या मताधिक्याची शक्ती काय आहे आणि त्यांच्यात एकी किती आहे आणि कशा पद्धतीने ते सरकारला झोकू शकतात. आज रोजी आपल्या लोकांमध्ये ती क्षमताच आलेली नाही आहे, ती क्षमताच डेव्हलप झालेली नाही आहे. आपण जातीमध्ये वाटला जातो, आपण विचारांमध्ये वाटला जातो, आपण पंथांमध्ये वाटला जातो. आपल्यामध्ये भरपूर आपल्याला भांडायला खूप कारण आहे. जसं मी काल सांगितलं त्या पद्धतीने आम्हाला वेगवेगळ्या विषयांवर भांडायचं आहे. रास, दांडिया, गरबा योग्य की अयोग्य, त्यानंतर साईबाबांना पूजावं की नाही पूजावं, आम्हाला खूप म्हणजे त्यांनी एक पिल्लू सोडून द्यायचं आमच्यावर, आम्ही एकामेकाची टाळकी फोडायची. साई साईबाबांचा द्वेष करणारी एवढी प्रचंड मोठी जमात आमच्या ह्याच्यात, एवढी तीव्र जमात आमच्या ह्याच्यात निर्माण झालेली आहे, मारायलाच करते साईबाबांचं नाव काढलं की. आणि मग तिकडे ते साई भक्त दुखावले जातील, मग ते वेगळे होतील. जेवढ्या जास्त फूट पाडल्या जाईल हिंदू समाजामध्ये तितकी जास्त फूट पाडण्याचा आटोकाट अतोनात प्रयत्न केला जातो. बरं, काही वाकड केलेलं नाहीये ना साईबाबांनी ना साई भक्तांनी, काही वाकड केलं नाही. ज्या लोकांनी तुमच्या धर्माचं खरोखर वाकडं केलेलं आहे, जे दिवस रात्र ज्यांनी त्यांच्या ग्रंथांमध्ये मोठमोठ्या पुस्तकांमध्ये त्यांनी लिहून ठेवलेलं आहे, हिंदू धर्माबद्दल वाईट साईड लिहून ठेवलेलं आहे, हिंदू धर्म तोडण्यासाठी संपूर्ण त्यांनी योजना आखून ठेवलेली आहे, त्या लोकांच्या प्रतिमेवर डोकं ठेवून त्यांच्या पायावर नतमस्तक होणारी ही जमात साईबाबांवर चढतीये. तिथं बोलायची हिंमत नाही आहे आमची. तिथं मग आम्हाला महापुरुष म्हणून त्यांची पूजा करायची आहे, तिथं आमची हिंमत चालणार नाही आहे. पण आम्हाला काय करायचंय, आम्हाला हिंदूंमध्ये जेवढी जास्तीत जास्त फूट निर्माण होईल, जितकी जास्तीत जास्त आम्ही विखुरल्या जाऊ, तितका विखुरण्याचा आम्हाला प्रयत्न करायचा आहे, ते सावटण्याचा प्रयत्न आम्हाला करायचा नाही आहे. मग आपल्याला अशा पद्धतीनं संधी कशी मिळणार आहे हिंदूंची शक्ती दाखवण्याची, हिंदूंना एकत्र आणण्याची? तर समस्या अशी आहे की जे मी नेहमी म्हटलं की दगडापेक्षा वीट मऊ, या दगडापेक्षा वीट मऊ या न्यायाने आपण एक विचार केला पाहिजे की आज आपल्याला एक एकनाथ शिंदेसारखं एक नेतृत्व महाराष्ट्रामध्ये भेटलंय. या एकनाथ शिंदेसारखे नेतृत्व आपल्याला महाराष्ट्रामध्ये भेटलेलं असताना जे कालपर्यंतचे तथाकथित जे हिंदुत्ववादी आहेत, ज्यांनी कालपर्यंत आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही, सोडलेलं नाही बिगुल वाजवलेलं आहे, त्या लोकांकडून तुम्हाला अपेक्षा आहे का अशा पद्धतीच्या घटनांना थांबवण्याची, अशा पद्धतीच्या घटनांना ते अडवू शकतील, थांबवू शकतील, अशी अपेक्षा त्यांच्याकडून आहे का?
तर अजिबात नाही. आज तुम्ही ती लोकं ज्या लोकांच्या मांडीला मांडी लावून बसलेली आहेत, ते डावे, तथाकथित पुरोगामी, वामपंथी, ती लोकं भविष्यात ह्या घटना जेव्हा वाढतील किंवा भविष्यात अशा पद्धतीच्या घटना जेव्हा घडतील तेव्हा त्या लोकांकडून काय प्रतिक्रिया येणार आहे? आज आपल्याला कल्पना आहे, संपूर्णतः माहिती आहे की बाबा आज हिंदूंचं वाली कोणीच नाही. मग उगाच कुठेतरी आपण दरवाजा ठोठवायचा, उगाच कोणा तरी व्यक्तीकडे आशेनं बघायचं, उगाच कुठल्या तरी पक्षाला आपण आपली धुरा सोपवायची, असं करून चालणार नाहीये. आज आपल्याला संधी आहे. भविष्यात जर का ह्या लोकांनी सुद्धा तोच मार्ग अवलंबला आणि आपल्या सुरक्षेची हमी जर का ही लोकं देऊ शकत नसतील किंवा अशा पद्धतीच्या घटना थांबवू शकत नसतील, तर आपण मत दिलेलं आहे, आपण जाब विचारू शकतो, आपण निवडून दिलेलं आहे, आपण जाब विचारू शकतो त्यांना, कारण की ते आपले आहेत. आपल्या लोकांनाच आपण जाब विचारू शकतो, सुरक्षेची कारणं विचारू शकतो, पण त्या लोकांना तुम्ही काय विचारणार विचारणार जे कधी तुमचे नव्हतेच. आपस की फूट जगत की लूट, स्वतःमध्ये फूट पाडून आपल्या संपूर्ण जगाला ते खिरापत वाटण्याचं काम आपण करावं का, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. आज अमरावतीमध्ये जी परिस्थिती झाली, अकोटमध्ये ज्या पद्धतीची दंगल झाली, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या वेगवेगळ्या ठिकाणी दोंडाईचामध्ये ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेवर सुतळी बॉम्ब फेकण्यात आले, अशा आज ते सुतळी बॉम्ब फेकतात, उद्या ते कुठले बॉम्ब फेकतील याचा काही नियम नाही. त्यामुळे ह्या घटना जर का ह्या घटना कधी येतात, सगळेजण म्हणतात की बाबा संघ भाजपा हे घटना घडवतात आणि निवडणूक आल्या की ह्या घटना घडायला लागतात. हा एक हास्यास्पद म्हणजे पोट धरून हसावं असा आरोप आहे, पोट धरून हसावं. लक्षात घ्या की तुमचा इतिहासाचा जर थोडाही अभ्यास असेल थोडाफार, की इंग्रजांच्या काळात तर संघ भाजपा नव्हतं ना. इंग्रज जेव्हा सत्तेत होते त्या काळात संघाच्या निर्मितीच्या आधी कधी दंगली झाल्यात का? हा कधी विचार केला का तुम्ही की या दंगलींना किती कधीची पार्श्वभूमी आहे, कधीपासून भारतामध्ये दंगली होतात, निवडणुकीच्या वेळेस बरोबर हे आलं की दंगली होतात, हे ह्या गोष्टीला काय तथ्य आहे? लोकमान्य टिळकांच्या काळात सुद्धा दंगली झालेली आहेत, त्याच्या आधी सुद्धा दंगली झालेली आहेत आणि त्याच्याही आधी दंगली झाली आहेत. तुर्क भारतात आल्यापासून केवळ दंगली सुरू आहेत आणि भारतातच नव्हे संपूर्ण जगात निवडणूक असो किंवा नसो, यांनी कुठेतरी दगडफेक केलेली असते, यांनी कुठल्या तरी पत्रकार भवनावर हल्ला केलेला असतो, यांनी कुठल्या तरी पत्रकारांची हत्या केलेली असते, यांनी कुठल्या तरी चर्चवर हल्ला केलेला असतो, कुठल्या तरी मंदिरावर हल्ला केलेला असतो, कुठल्या तरी मार्केटमध्ये हल्ला केलेला असतो, कुठेतरी बॉम्ब फोडलेला असतो, कोणाला तरी उचलून आणलेला असतो, कोणाला तरी गळा कापलेला असतो, कोणाची तरी हत्या केलेली असते, कुठेतरी बलात्कार केलेला असतो. स्वीडन असो, फ्रान्स असो, जर्मनी असो, इथे जाऊन काय संघ भाजपा दंगली कर घडवून आणते का? आपल्याला डोक्याचा भाग आहे का? आपल्याला अक्कल आहे का? या जगाच्या जगाच्या याचा आपल्याला परिस्थितीचा आपल्याला अभ्यास आहे का? इतिहासाचा आपल्याला अभ्यास आहे का? इतके वर्ष झाले ह्या ज्या धार्मिक दंगली होत आहेत, हा जो धार्मिक उन्माद होत आहे, हा संघ भाजपा घडून आणत आहे का? निवडणुकी आल्या की दंगली होतात, तो तर निवडणुकींचा भाग आहे. चित्रपटांमध्ये वारंवार आपल्या डोक्यात तेच पेरलेलं आहे की हमें तो पॉलिटिशियन्स लढ लढवाते है वरना इंसान इंसान होता है. हे राजकारणी लोक असतात की जे आपल्याला लढवायला आप आपसात लढायला लावतात वगैरे वगैरे. ह्या फिल्मी गोष्टी ऐकायला छान वाटतात. भारतामध्ये लोकशाही असती काय आणि नसती काय? तुम्हाला काय वाटतं की हे सरतनसे जुदा हे जे नारे आहेत हे संघ भाजपा द्यायला लावते?
अरे आमच्या याची कुठल्याही पद्धतीची चिकित्सा करू नका म्हणणारी ही लोकं तो त्यांचा धर्म, त्यांची शरिया जेव्हा लादण्याचा प्रयत्न करतात समाजावर, संपूर्ण समाजावर हे लादण्याचा प्रयत्न करतात, त्या तेव्हा त्यांच्या धर्माची चिकित्सा ही होणारच. इतर धर्मांना नावं ठेवण्याच्या पूर्वी, इतर लोकांना काफर म्हणण्याच्या पूर्वी, त्यांना मारण्याची गोष्ट करण्याच्या पूर्वी आपल्यामध्ये तितकी सहनशक्ती, तितकी क्षमता आहे का की इतरांनी जर का आम्हा आमची चिकित्सा केली तर आम्ही सहन करू शकतो? त्याचं उत्तर आहे नाही. मग ह्या जमातींना कुठेतरी थोपवणं गरजेचं आहे, यांना कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. उद्या हे देश गिळतील, तुम्हाला आम्हाला सर्वांना गिळतील, संपूर्णतः यांचंच राज्य असेल. मग आता तो सपाचा एक नेता बोलला सुद्धा की भविष्यामध्ये कधीच भाजपा संघ सत्तेत येणार नाही, कारण की मुसलमानांची संख्या वाढून जाईल. आपले इतर राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसचे नेते वारंवार अशा पद्धतीचे स्टेटमेंट देत राहतात की आम्ही मुसलमानांच्या मतावर निवडून आलेलो आहोत आणि मुसलमानांच्या मताधिक्याने आम्ही निवडून येऊ. या अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला भविष्यात हवी आहे का, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. आणि जर का याचं उत्तर नाही असेल तर ह्या सगळ्या बाबींचा गंभीरतेने आपण विचार करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीच्या दंगली ह्या मविआच्याच मविआच्याच याच्यामध्ये का होत आहेत हा विचार आपण करणं गरजेचं आहे. त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळाल्यानंतर आम्हाला भविष्यात काय करायचं आहे ह्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला सहज मिळून जाईल. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.